विजापूरचा आदिलशाह आजाराने बरीच वर्ष अंथरुणावर पडून होता. ज्यावेळी त्याचा आजार वाढला त्यावेळेस विजापुरात बरीच फाटाफूट आणि बंडखोरीसारखी परिस्थिती वाढू लागली. पण जेव्हा मुल्ला मोहम्मद आदिलशाहकडे गेला आणि त्याची फौज ही त्याच्या जहागिरीतून उठून त्याच्याकडे गेली तेव्हा इतर हिंदुस्थानातील सुभ्यापेक्षा कोकणात फारच अराजकता वाढली आणि याचाच फायदा शिवाजीराजांनी घ्यायचा ठरवला. महाराजांनी पहिला कोकण परिसरातील आदिलशहाच्या जहागीरदारांना स्वराज्य निर्मितीच्या कार्यात सहभागी होण्याचे आवाहन केले. ज्या जहागीरदारांना महाराजांचं हे मत पटलं ते राजेखुशीने स्वराज्य निर्मितीच्या कार्यात सहभागी होत. पण काही लोकांना हे मान्य नसे. अशा जहागीरदारांवर महाराज सैन्यानिशी चालून जात आणि त्यांची जहागिरी लुटत. आणि या जहागीरदारांद्वारे आदिलशहाकडे तक्रार जाण्या अगोदर शिवाजी महाराज स्वतःच आदिलशहाला पत्र लिहून कळवत की जहागीरदार किंवा जमीनदारांचे फार मोठे उत्पन्न असून सुद्धा तो सरकार सारा फार थोडा देतो असे नजरेस आले. तेव्हा मी खासा जाऊन त्याला शिक्षा करून सरकारी वसूल वाढवला आहे. आणि मग त्याच्यानंतर आदिलशाही दरबारात गेलेल्या जहागीरदार जमीनदारांच्या अर्जांना लाचलुचपतखोर कारकून थोडीच दाद देणार.